सामुहिक बलात्काराने पिंपळनेर शहरात एकच खळबळ, दोन नराधमांना अटक. सविस्तर वृत्त असे की दिनांक 26/५/२०२४ रोजी रात्रीचे 11 वाजेच्या सुमारास पिंपळनेर शहरातील सामोळे चौफुलीजवळ नवापूर येथील राहत्या घरी जाण्यासाठी मुलासह वाहनाची वाट पाहत थांबलेल्या एका महिलेला दोन अज्ञात इसमांनी बळजबरीने सामोळा चौफुलीजवळील बैल बाजार येथे घेऊन जाऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सचिन कापडणीस यांनी आरोपींना एका तासात अटक केली, परंतु पुन्हा अशी घटना घडू नये म्हणून पिंपळनेर येथील सर्वच आदिवासी संघटनांनी एकत्र येऊन या संदर्भात प्रशासनाला निवेदन दिले. या घटनेचे आरोपी निलेश सतीश निकम व स्वप्नील शिवाजी वाघ यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत सर्वच आदिवासी संघटनांनी पिंपळनेर बंदची हाक दिली आहे. या बंदला सर्वच व्यापारी बांधवांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती उपशाखा पिंपळनेर यांच्या हलगर्जीपणामुळे सदर ठिकाणी अवैध धंद्यांचा अड्डा बनला असून येथे रात्री टवाळखोर मुले अंमली पदार्थांचे सेवन मोठ्या प्रमाणात करताना आढळून येतात. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. रात्री बाजार समितीच्या आवारात लाईट, कॅमेरा तसेच गेट नाही, याचाच गैरफायदा गुन्हेगारी प्रवृत्ती निर्माण होत आहे. याला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ जबाबदार आहेत. या निवेदनावर पोपट पंडित गांगुर्डे, गणेश गावित, तानाजी बैरमे, पुष्पाताई चौधरी, वंजी पवार, महारू चौरे, ईश्वर ठाकरे, मनसाराम भोगे, अजय राऊत, बमेश आनंदा माळी, सुनील भगवान बोरसे, संजय मंगल ठाकरे, शशिकांत विठ्ठल भुसारे, दिनेश बागुल, दिलीप दयाराम माळी, राहुल पवार, राजेंद्र माळी, देवीदास पवार, सागर गायकवाड, विक्की वळवी, दिलीप कुवर, सुनील सूर्यवंशी, अनिल गायकवाड, डोंगर बागुल, प्रवीण चौरे, अशोक सोनवणे, बाजार समिती उपसभापती भानुदास गांगुर्डे हे सर्व पिंपळनेरच्या आसपास खेड्यावरील लोकांच्या सह्या आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
26 तारखेला रात्री 11, 11:30च्या सुमारास एका आदिवासी भगिनीवर पिंपळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केटच्या ऑफिसच्या ओट्यावर सामूहिक बलात्कारची जी घटना घडली, ही पूर्ण मानवी सभ्यतेसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. संपूर्ण पंचक्रोशीत याचा खूप मोठा तीव्र असा निषेध केला जातोय. त्या संदर्भातच आज पिंपळनेर या मार्केट कमिटीच्या आवारात पंचक्रोशीतील सर्व आदिवासी समाज बांधवांनी मीटिंग करून उद्या दिनांक 29 तारखेला पिंपळनेर शहर सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद करण्याचं आवाहन या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरवण्यात आलेले आणि या घटनेतील आरोपींवर कठोर कायदेशीर कार्यवाही करून त्या पीडितेला न्याय मिळावा आणि अशी घटना पिंपळनेर परिसरात किंवा कुठेही घडू नये. या आया बहिणींची इज्जतींची जे लक्तरे तोडणारे असे जे कुष्कर्म करणारे जे नराधम आहे यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलेले, अशा सर्व कायद्यांची प्रखर अंमलबजावणी झाली पाहिजे, तरच ह्या कुठंतरी हे असे नराधमांना धडा शिकवला गेला पाहिजे आणि हे कृत्य थांबले पाहिजे असं आवाहन करतो. आणि
सर्व संघटनेचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, ज्या या ठिकाणी काल 27 तारखेच्या रात्री जी घटना घडली, आदिवासी स्त्रीवर सामुदायिक बलात्कार मार्केट कमिटीच्या ओट्यावर झाली आणि त्यामुळे आजच्या या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निषेध नोंदवला की आमच्यावर होणारे हल्ले याच्यासाठी बुधवार तारीख 29 तारखेला पिंपळनेर बंद ठेवण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि म्हणून माझ्या व्यापाऱ्यांनी स्वखुशीने आपले दुकानं स्वखुशीने बंद ठेवावेत असे सर्व संघटनेच्या वतीने मी व्यापाऱ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी.
ही परवा रात्री घडली होती. सदरबाबत योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याच्यातील जे दोघं आरोपी आहे त्यांना अटक करून माननीय न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि योग्य प्रकारे तपास चालू आहे.